काश्मीर खोऱ्यातून अल्पसंख्य Hindu पंडितांना कसं हुसकावून लावण्यात आलं याचं वास्तवदर्शी चित्रण विवेक अग्निहोत्री दिग्दर्शित the Kashmir files या चित्रपटात केल्याचं आपण पाहिलं. हा चित्रपट कपोलकल्पित वास्तवावर आधारित असल्याची कोल्हेगोई काहींनी तेव्हा सुरू केली होती. सध्या पश्चिम बंगालमधील काही जिल्ह्यांमध्ये जे घडतंय ते काश्मीरपेक्षा फारसं वेगळं नाही. ज्याप्रमाणे the Kashmir files चित्रपट आला, त्याच धर्तीवर काही वर्षांनी the Bengal files सारखा चित्रपटही काढला जाईल यात शंका नाही. आज तो देशवासियांना लाईव्ह पाहायला मिळतोय ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत राहुल धुलप. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातून Hindu कुटुंबांचे पलायन सुरू असून 1990 साली काश्मीर खोऱ्यात Hindu पंडितांची जी स्थिती झाली होती, मुर्शिदाबादमधील परिस्थितीही त्याच्याशी अगदी मिळतीजुळतीच आहे. केंद्र सरकारने वक्फ कायद्यातील सुधारणा संसदेत मंजूर करून घेतल्यावर देशातील इस्लामिक कट्टरपंथींनी त्याविरोधात प्रचंड काहूर माजवण्यास सुरुवात केली. काही राजकीय नेते आणि पक्षांनी या सुधारणांना सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणाऱ्या याचिका या सादर केल्या. त्याबद्दल वाद नसला तरी अल्पसंख्याकांना चिथावणी देऊन त्यांच्याकडून हिंसक आंदोलन छेडण्याचा प्रकार ज्या कट्टरपंथीय नेते आणि मुल्ला मौलवींनी सुरू केलाय तो पश्चिम बंगाल सरकारच्या हाताबाहेर गेल्याचं दिसतंय. तेथे या कायद्याच्या विरोधातील आंदोलनाने जातीय स्वरूप धारण केले असून मुर्शिदाबाद जिल्ह्यात अल्पसंख्य Hindu कुटुंबांना लक्ष्य करण्यात येत आहे. लगतच्या बांगलादेशात शेख हसीना यांच्या सरकारविरोधातील आंदोलनाने ज्याप्रमाणे Hindu विरोधी आंदोलनाचे रूप धारण केलं, तशीच परिस्थिती पश्चिम बंगालमध्ये सध्या उद्भवली आहे. मुर्शिदाबाद असो की 24 परगणा, या जिल्ह्यांमध्ये अल्पसंख्य Hindu कुटुंबांना लक्ष्य केले जाते. इतकेच नव्हे तर इस्लामिक कट्टरपंथींच्या हिंसक जमावाने पोलिसांनाही लक्ष्य केले असून पोलिसांच्या अनेक दुचाकी या जाळण्यात आल्या. काही ठिकाणी पोलीस चौकींवर हल्ले सुद्धा झाले, तर काही ठिकाणी हिंसक जमावाला पांगवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांवर जबरदस्त दगडफेक करण्यात आली होती. स्वतःला वाचवण्यासाठी पोलिसांना संरक्षित ढालींचा वापर करून आडोशाला दडून बसावे लागले. यावरून हिंसक जमावाची ताकद किती वाढली आहे हे लक्षात येईल. पश्चिम बंगालच्या उत्तरेकडील काही जिल्ह्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेचा अक्षरशः बोऱ्या वाजला असून उच्च न्यायालयात तेथे केंद्रीय सुरक्षा दलांना तैनात करण्याचे आदेश हे द्यावे लागले. यावरूनच मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे या परिस्थितीवर नियंत्रण उरलेले नाही की ममतांची तशी आंतरिक इच्छाच नाही हे समजू शकत नाही.
जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद आणि फुटीरतावाद ऐन शिगेला पोहोचला होता तेव्हा काश्मीर बनेगा पाकिस्तान ही फुटीरतावाद्यांची आवडती घोषणा होती. पश्चिम बंगालमधील इस्लामिक कट्टरपंथीयांकडे अशी काही घोषणा नसली तरी या राज्याचा काही भाग आता बांगलादेशच वाटू लागलाय. या देशाला लागून असलेल्या मालदा, 24 परगणा, मुर्शिदाबाद वगैरे 9 जिल्ह्यांमधील लोकसंख्येचे स्वरूप पूर्णतः पालटून गेले असून ते आता मुस्लिम बहुल जिल्हे झाले. स्वाभाविकच मुस्लिम बहुल भागांमधील जी सामाजिक परिस्थिती असते तशीच परिस्थिती या जिल्ह्यांमध्ये निर्माण होते. अल्पसंख्याकांना वंचित आणि गरीब ठेवून त्यांची दिशाभूल करून आपला राजकीय लाभ साधायचा इतकीच इच्छा असलेल्या नेत्यांनी या कायद्यातील सुधारणांमुळे इस्लामचा धार्मिक बाबतीत हस्तक्षेप होत असल्याचा सोयीस्कर कांगावा केला आणि मोदी सरकार विरोधात रस्त्यावर आंदोलन करण्याची संधी साधली. वक्फ कायद्यातील सुधारणांना विरोध करणाऱ्यांकडून Hindu कुटुंबांवर का हल्ले केले जात आहेत? या सुधारणांचा Hindu समाजाशी काय संबंध आहे? तसेच पोलिसांवरही हेतुतः हल्ले केले जात असतानाही ममता यांच्या सरकारने दिसताक्षणी गोळी झाडण्याचे आदेश त्यांना का दिले नाहीत? या राज्यात केंद्रीय सुरक्षा दले तैनात करण्याची वेळ का आली? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे ना ममता सरकारकडे आहेत ना या आंदोलनकर्त्या नेत्यांकडे आहेत. कारण या सुधारणांना विरोध हा केवळ वरवरचा मुखवटा आहे, त्याचे खरं लक्ष तर मोदी सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकतेच हरियाणा दौऱ्यावर असताना एका कार्यक्रमात त्यांनी जाहीरपणे भूमिका मांडली होती. देशभरात वक्फच्या नावावर लाखो हेक्टर जमिनी आहेत. या जमिनींचा फायदा गरीब निराधार महिला आणि लहान मुलांना व्हायला हवा होता. आज प्रामाणिकपणे वापर केला असता तर मुस्लिमांना सायकल पंक्चर करायची गरजच पडली नसती. याचा फायदा हा भूमाफियांनाच झाला. या कायद्याच्या माध्यमातून हे माफिया गरिबांच्या जमिनी लुटतायत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी 2021च्या विधानसभा निवडणुकीनंतर सांगितलं होतं की त्या काळात झालेल्या राजकीय हिंसाचारामुळे सुमारे 80,000 ते 1 लाख Hindu कुटुंब ही विस्थापित झाली होती. पश्चिम बंगालमध्ये कोणतीही सुरक्षा किंवा संरक्षण न मिळाल्याने यातील मोठ्या प्रमाणात लोकांनी शेजारच्या आसाममधील धुबरी जिल्ह्यात आश्रय घेतला होता. 2023च्या पंचायत निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर बॉम्बस्फोट, जाळपोळ आणि राजकीय हत्या देखील झाल्या. त्यानंतर जुलै 2023 मध्ये कूचबिहार जिल्ह्यातून हिंदूंच्या पलायनाच्या बातम्याही समोर आल्या होत्या. आज सरकारी धोरणांना विरोध करण्याच्या बहाण्याखाली पश्चिम बंगालच्या काही जिल्ह्यांतील Hindu नागरिकांना लक्ष्य केले जाते.
या हिंदूंना आपली घरे आणि मालमत्ता उघड्यावर टाकून अक्षरशः पळ काढावा लागतोय. हे सर्व काही कॅमेऱ्यावर दिसत असतानाही ना राज्य सरकारकडून काही कारवाई होत आहे ना प्रसारमाध्यमांतील कथित सेक्युलर पत्रकारांकडून यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.